नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो जीवन. मित्रांनो, ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, 5 वाजून गेलेले आहेत. आणि मित्रांनो, आज हे मुंबईमध्ये बैलगाडी शर्तींचा अड्डा आहे, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये शर्ती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज अड्ड्याला आलेलो आहे. बरेच दिवसांनी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक शर्तीसुद्धा बघायला भेटणार आहेत. आता जाऊया मित्रांनो सुट्टीच्या येथे, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे सुट्टी होते बैलांची. आणि तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बरेचसे नंदी पाहायला भेटतील नवीन नवीन. या सीझनचा पहिलाच ब्लॉग आहे आपला, पण उशीर आला आहे, पण बघू जेवढं कवर होईल तेवढं करण्याचं आपण नंदी. मित्रांनो बघा, आता गावठी बैल चाललाय बघा खाली. हा बघा, हा एक आहे आणि हा एक. आता चला, आता आपण जाऊ खाली सुट्टीच्या इथं. हे दादा भेटले होते आपल्याला, त्यांनी स्लिप दिलेली आहे आपल्याला अड्ड्यासाठी येण्यासाठी. बघा, हा तुझं नाव काय दादा? अभिजित पाटील. आणि त्याचं नाव काय? कुठे बघा, दोन नंदी आल्यात बघा, पाहू शकता तुम्ही. दादा कुठले आहेत? बघा, कुंडवाल गावचं चालत नंदी खाली. हे बघा पब्लिक त्यांची. हे बघा, अमन वास्कर सुद्धा आहे बघा. बघा अमन वास्कर सुद्धा आलाय बघा, याचा पण बैल आहे. बाई काय शर्यत आहे का काय? शर्यत आहे ना, शुभेच्छा. हे बघा, आपल्या गावाला पण भेटलेत नंदी आल्यात. दादा कुठला आहे नंदी आपला? कालुंद्रेचा. काय नाव? भैरव. दादा याचं नाव काय? मार्तंग. कुठला? मित्रांनो, दोन नंदी गेल्यात कालुंद्रेचे. दादा कुठला नंदी आहे? त्याचं नाव काय? कुठला? मित्रांनो बघा, फेरा आलाय बघा, आपल्या विचुंबे गावचा नंदी आहे बघा, पाहू शकता तुम्ही. मिल्खा मिल्खा गेला बघा मंडळी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला कुठला घेऊन आले ते अड्ड्याला?
घरचीच गाडी होती, मिल्खा आणि बावऱ्या.
घरची गाडी. काय आज काय केला?
काय नाही नियोजन आज फक्त फेऱ्याचाच होता, फक्त फेऱ्याचा होता.
फेराचं होतं का? ओके. कधी आले होते?
4 वाजता आलो होतो.
4ला. कसा वाटला पार्टी वगैरे?
एकदम मजा. एकदम फाटी बिटी व्यवस्थित, नियोजन पण व्यवस्थित होतं.
शर्ती किती जमल्या होतील का?
तर ते आम्ही यावर्षी नाही गेलो, पहिलाच फेरा होता आमचा.
ओके ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा आहेत मैदानासाठी, भेटूया आपण.
हा, चालला का? नमस्कार, कधी आलं? आलं आताच का? कसा वाटला अड्ड्याला येऊन?
मस्त वाटलं.
झाल्या का किती शर्ती झाल्या?
झाले 4-5 झाले म्हणजे.
4-5 झाल्या. जमून शर्ती आहेत पण पब्लिक भरपूर आले ना.
हा जमूनच शकतो.
हे बघा मित्रांनो, अड्डा तर भरपूरच भरलाय आणि आपण आताच आलोय. हे बघा मित्रांनो, बघा आणखीन एक दोन नंदी आल्यात बघा समोरून, पाहू शकतात तुम्ही. बघा दादा, कुठलं नंदी आहेत आपलं?
कोलीकोपर पनवेल.
मित्रांनो बघा कोलीकोपरचं नंदी आहेत.
शंकर आणि राणा.
बघा मित्रांनो नंदी आलाय बघा. मुकेश शेठ, नाव काय आपल्या नंदीचा?
त्यांचा संजय.
संजा. नवीन खरेदी का?
नाही, जुनी आहे आपली.
जुनीच आहे का? काय शरद आहे का काय? हे बघा आणखीन एक दोन दोन जोड्या आल्यात बघा. आपल्या नंदीचं नाव काय? हे बघा मित्रांनो, आपल्या विगर गावची सर्व मित्र परिवार आल्यात बघा शर्ती बघायला. त्यांच्या गावाच्या जवळच अड्डा आहे आणि शर्ती बघायला आल्यात ते मस्त की आनंद घेतात शर्तींचा. भाई कधी आला तुम्ही? हे बघा मस्त की कडक शर्यत चालले बघा. बघा मित्रांनो, हा मुंबईच्या अड्ड्यामध्ये बघा भरपूर सारी पब्लिक आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा भरपूर गर्दी आहे. हे बघा आपलं मित्र परिवार सुद्धा चालले शकडा घेऊन. वाटतं इथं हे फ्यारा सुटणार आहे. आणि इकडं रोशन भाई आहे, इकडे राजेश दादा आहे. तर बघू रोशन भाई एकदा शकडा पण येऊ शकते. हे बघा भाई, भाई बघा महादेवाच्या नंदींची बघा इथे पाहू शकता हजेरी लाईन लागले बघा, पाहू शकता समोर 101 बैल आलेत बघा. दादा कुठले गावचे आहेत? देवीच्या पाडचं. काय नाव आहे आपल्या नंदींचा? अर्जुन. बघा आणखीन एक नंदी आहे. दादा काय नाव? शंभू. केवाले गावचं का? हे बघा केवाले गावचं पोरं चालत.
आलो पाहिला ते
ए गेली पुढे गाडी, गेली रे गेली गाडी.
बाहेर जाऊन परफेक्ट गेली पाहिलं.
मित्रांनो बघा सुचित उसटकर आता ऑन झालाय, म्हणजे मित्रांनो शर्यत आहे नक्कीच. बघा भाईची गडबड चालू आहे, गेला भाई. आता बघू इकडे म्हणता वाटतं फेरा आहे, शर्यत नाही वाटतं, शर्यत शर्यत आहे का फेरा आहे? मित्रांनो फेरा बघा, मारतंगचा फेरा. मित्रांनो बघा रोशन भाई येतोय, रोशन भाई सोबत थोडीशी बोलू आपण. रोशन भाई काय सांगशील, गाड्याला आज लय फाकतात, काय नक्की काय विषय? थांब रे थांब.
बघू शकता तुम्ही आम्ही कसं रोशन भाऊ शर्तींचा मजा घेतात.
नाही इकडे लक्ष इकडे पोहोचत जाऊन दे, लय गाडी पाकली आहे.
आता काय माहिती पुरं गुल्लाल कोणचा होतोय.
ही गाडी उभी लागत घेऊन व्हिडिओ ना.
स्पीड बघा, स्पीड कसला स्पीड आहे
अरे हो बाई, अरे काय करतो?
यो बघा फेरा लागले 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 गुलाल. मित्रांनो बघा मुंबईमध्ये आपल्या समीर जले साहेबांचा नंदी पाहू शकतात तुम्ही, रॉनी भाईला. आणि याचं नाव काय दादा? तुफान. कुठल्या गावचा तुफान आहे आपला? भंगारपाड्याचा. बघा तुफान आणि रॉनी भाईची हजेरी लाभली आहे बघा मुंबईच्या अड्ड्यामध्ये. आता आपल्याला नक्कीच एक फेरा पाहायला भेटेल थोड्याच वेळात, दाखवतो तुम्हाला. बघा आपल्याला तेजस भाई कधी आले? आताच का? कसा वाटला अड्डा बघून? खतरनाक ना? आणले का गावातला बैल? आणले ना? बघा मित्रांनो बघा आणखीन एक आता सुट्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर थोड्याच वेळात सुटेल बघा सुट्टी. सुकापूरचा मित्रांनो नंदी आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे फाईट सुद्धा पाहायला भेटणार. आला अड्ड्याला आलेले आहे आणि सुट्टीवरती तर पाहू शकता तुम्ही प्रेक्षक राज्यांची खूप उपस्थिती लावली बघा आणि नंदी पण तेवढेच आहेत अड्ड्या. बघा चांगल्या प्रकारे आता फाईट सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू आता मामांच्या इशाऱ्यावरती लक्ष द्या तुम्ही, मामा हुशार बोलतील तसं शर्यत सुटेल. एक नंदी दाखवतो बघा तुम्हाला. विठ्ठल आपल्या गावातला नंदी आहे ना, त्याची सेम कॉपी आहे बघा, तशीच आहे कलर वगैरे. बघा आपला शुभम भाई सुद्धा आहे बघा, आकुर्लीचा सुट्टी मेकर. आणि तिकडे म्हणतात ते वाकडीचा नंदी आहे बघा, पाहू शकता तुम्ही राजा. मित्रांनो बघा गावठी बैल पाहू शकता तुम्ही, एका साईडला खिल्लार, साईडला सुट्टीला आता डेंजर काम झालं असता.
प्रसाद दा बाला सोन्याला उडी दे पहिले. टेन्शन नाही रत, तू फक्त त्याला ह्या कर.
आज मोठ्या अड्ड्यात शर्यती आहे. कारते जरा लेट आलो ना, जरा या तरी टाकतोय. परवा आहे का रविवार? बाबा स्पीड बघा कसला आहे. मित्रांनो आता जोड्या सुटण्यासाठी सज्ज आहेत बघा. जोड्या सुटणार मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. बघा मित्रांनो अड्ड्यामध्ये क्रेज पाहू शकतात, फुल क्रेज आहे, पब्लिक भरपूर आहे. आणि आता जसा पंचांचा हात वरती होईल तसा मित्रांनो बैल सुटतील. काळोख काळोख वाईट बघा मित्रांनो, वाईट बैल पाहू शकतात तुम्ही, कसली नजर आहे बघा सुट्टी मेकर वरती बघा, तिरके नजरेने बघताय. जसा हुशार बोलेल तसा आता गाड्या सुटतील. आणि आपला भाई संजूदा भाई बघा, बारीक बारीक काउंट पाहू शकतात तुम्ही. जास्त काय दिसणार नाही तुम्हाला, कारण की रात्र झाले त्याच्यामुळं. मला संशय वाटतो. कसले पाला तांदे.